तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत मेंढी पालनाबद्दल संपूर्ण माहिती की हा व्यवसाय कशा पद्धतीने केला जातो, त्याच्यातून उत्पादन कसं होते आणि त्याची व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं जाते आणि ते पण फिरस्ती मेंढी पालन कसं पद्धतीने केलं जाते ते आता आपण पाहणार आहोत. तर सर, आधी तुमचा परिचय द्या.
मी श्याम रंगराव घुले, राहणार आठमुर्डी, तालुका रायगाव, जिल्हा यवतमाळ.
अच्छा, तर आता तुमच्याकडे सध्या अ, किती मेंढ्या आहेत?
टोटल आहे माझ्याकडे दोनशे नगा.
दोनशे नगा आहेत.
हां.
आणि याचं मग तुम्ही अ, व्यवस्थापन म्हणजे चारण्याचं नियोजन कसं करता येते?
चारण्याचं नियोजन म्हणजे ना आमचं भटकंती असते.
अच्छा, म्हणजे तुम्ही जंग जंगलामध्ये चारायला नेता.
आम्ही जी जि हां, जिथं चारा भेटेल तिथे चालला जातो आम्ही.
अच्छा, आणि हे साधारण मेंढ्या आता जसं बकऱ्या आपल्या चारा खातात तशा ह्या कोणत्या कोणत्या चारा खातात?
हां. हे आपलं गवती गवत.
गवत म्हणजे जंगलातलं कोणतं गवत भेटलं ते खातात.
हा गवत, झाडझुडं.
हम्म. आणि साधारणतः याचं अ, वजन किती अ, पर्यंत जाते मेंढ्याचं?
मेंढ्याचं वजन साधारणमध्ये वीस, बावीस, पंचवीसपर्यंत जाते.
हम्म. अच्छा, आणि यांचं जसं बकऱ्या एक दोन पिल्लं देतात तसं या पण देतात का?
ह्या सरासरी नाही देत दोन पिन दोन पिलं, एक सरासरी देतात.
हम्म. अच्छा,
क्वचित दोन पिल्लावाली राहते तर ते देते कधी कधी.
आणि किती दिवसाच्या कालावधीने हे पिल्ल्यावर येतात?
सहा महिन्याच्या कालावधी.
सहा महिन्याच्या. आणि किती महिन्यानंतर ते विकण्यासाठी आपल्याला तयार होतं?
ते तरी पाच ते चार पाचच्या दरम्यान, चार पाच महिन्याच्या दरम्यान विकायला भेटतात ते.
अच्छा, चार पाच महिन्याच्या दरम्यान आपल्याला विकायला भेटते. आणि याच्यामध्ये जसं आता आपलं फिरस्ती राहते त्याच्यामध्ये कोणते रोगराई वगैरे येतात का?
रोगराई खूप येते ना.
अच्छा, मग कोणकोणते येतात त्याच्यामध्ये रोग?
हां. रोग तोंडखुरी, फुफ्स्या, हगवण, ताप येणे.
हम्म, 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 हम्म. आणि मग याच्यावर तुम्ही काही अ, लसी वगैरे देता का मग?
लसीकरण देतो ना, पी पी आर, तोंडखुरीची लस भेटते.
हम्म. हां,
आणि त्याच्यावर घरगुती असा उपाय करतो.
म्हणजे घरगुती जे काही उपाययोजना आहे ते करता.
हां.
आता जसं आता तुम्ही फिरस्ती असतात, मग आता आताचं बरं आहे की मोसम चांगला आहे, तर ज जेव्हा पावसाळा असते मग तेव्हा तुम्ही याचं नियोजन कसं करता राहण्याचं वगैरे?
पावसाळ्यात पावसाळ्यात नियोजन म्हणजे आम्ही पालाचे पाल देतो.
अच्छा, म्हणजे झोपडी वगैरे करता पालाची.
हां, पालाची झोपडी पण ओ ओपनच असते.
हम्म. अच्छा,
तसं काही म्हणजे त्यांच्यासाठी सेडगीड नाही आहे, ओपन प्लेसमध्येच राहते.
शेड नाही आहे. हम्म.
पण जागा ठणठणी असते, तिथं गार्डन होत नाही, काही नाही.
हम्म, हम्म.
आम्ही जंगलात राहतो. हां.
अच्छा, म्हणजे जंगलामध्येच अ, पावसाळ्यामध्ये सुद्धा जंगलामध्येच राहतात.
हां.
मग याच्यापासून अ, तुम्ही लोकर वगैरे काढता का?
लोकर दूध नाही काढत, दूध पिल्ल्यालाच पाजतो आम्ही.
लोकर, दूध झालं. अच्छा.
विक विकणाऱ्या पिल्ल्याला, ज्याची आई मरण पावली, बिमार असलं त्याला पाजतो.
हां. हम्म. हम्म, हम्म.
आणि लोकर अशी आता सध्याच्या कंडिशनमध्ये खपत नाही लोकर.
अच्छा, म्हणजे इकडे डिमांड नाही लोकरला.
नाही नाही लोकर.
हम्म.
पहिलं घोंगडे वापरत होते लोक, तर लोकर खपत होती.
हां.
आता घोंगडं कोणीच वापरत नाही.
हम्म, हम्म.
त्याच्या त्यासाठी मग आता लोकर अशीच पडून राहते, कोणीच घेत नाही.
अच्छा, घेत नाही. तरी साधारण निघते किती एका याचं भेडेचं जर आपण पाहिलं तर किती लोकर निघते याचं?
याची लोकर तरी साधारण एक किलो.
एक किलो एका एका मेंढीपासून.
हां हां, एक किलो.
अच्छा, आणि त्याची किंमत साधारण आपण जर विकायला घेतलं तर काय भेटू शकते आपल्याला?
बाजारामध्ये काही नाही, वीस तीस रुपये किलोने जाते.
वीस तीस रुपये किलोनं जाते.
हां
म्हणजे ते आपल्याला काढून विकणं परवडत नाही तसं तर पाहायला म्हणलं तर.
हां.
आणि इकडे डिमांड पण नाही त्याची, घोंगडं घेत नाही कोणी.
डिमांड नाही आहे आता, घोंगडं कोणीच नाही घेत ना. हां.
आणि साधारण याच्यावर आता तुम्ही अ, ए, केलं चालू, आधी सुरुवातीला तुम्ही अ, चालू कसा केला व्यवसाय? कारण की
हा चालू करण्याचं काही उद्देश म्हणजे आम्हाला माहीत नाही. दाजी वडिलाचा म्हणजे पारंपरिक व्यवसाय आहे.
अच्छा, पारंपरिक व्यवसाय आहे तुमचा.
हां हां.
हं. तिथून आ- आधी मग तुम्ही सुरुवातीला तुमची चा होता तुमच्याकडं, आधी किती होत्या मेंढ्या तुमच्याकडे?
आधी म्हणजे ना आता जसे आजोबानं आजोबानं केलं तसं बाबानं केलं, बाबानं केल्यानंतर मी केलं, म्हणजे हे काठी चेंज झाली.
हं. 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 हां, फक्त पारंपरिक व्यवसाय तोच राहिला.
आमचं म्हणजे पारंपरिक व्यवसाय राहिला. हां.
अ, तर आता सध्या तुमच्याकडे किती नग आहे पूर्ण?
पूर्ण माझ्याकडे माझ्या स्वतः मालकीचे दोनशे नग आहे.
दोनशे नग आहे.
हां.
आणि हे सर्वांचे मिळून तुमचे तरी साधारण किती असेल?
तरी हो दोन एक हजाराच्या जवळपास असेल.
दोन एक हजाराच्या जवळपास आहे. किती लोक आहात तुम्ही आता सर्व इथं?
इथं सात जण आहे आम्ही.
सात जण लोक आहे, दोन एक हजाराच्या जवळपास आहे. आणि साधारण याची अ, तुम्ही विकती विक्री करता तर किती महिन्यात तुम्ही विक्री करता आणि किंमत काय भेटते त्याची?
तर आता आम्ही साधारण सहा ते सात महिने इथून समोर आता झाले आहे आमचे विक्री विक्रीचा कालावधी गेला आहे आमचा.
हां.
म्हणजे आता एप्रिलच्या आधी म्हणजे आपलं होळीले होळीला आता ईदीसाठी झाले आहेत विकवाक विक्री झाली आहे.
हं. हं. विक्री झाली आहे. आणि मार्केट कुठं आहे याचं?
मार्केट इथं नाही आहेत, व्यापारी स्वतः येतात आणि घेऊन जातात.
हं. अच्छा अच्छा
मंडी हैदराबाद मंडीला घेऊन जातात ते.
अच्छा. जसं बकरी पालणारा डिमांड आहे, जसं बकरी जसं खायलासाठी घेतात तशी याला डिमांड आहे का तेवढीच?
हां. आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही डिमांड इथं.
महाराष्ट्रामध्ये नाही डिमांड.
महाराष्ट्रात लोकं खात नाही.
हं, हं, हं.
आंध्रा, केरळ, कर्नाटका तिकडं बा हाच बा मांस खाल्ला जाते.
अच्छा, मेंढी खाल्ली जाते तिकडे, आपल्याकडं नाही.
हां.
आणि याची साधारण किंमत काय भेटते एका याची?
एकाची साधारण किंमत साडेआठच्या सरासरी.
साडेआठच्या सरासरी भेटते. आणि तुमचं मग याचं महिन्याची विक्री चालते का? महिन्याचं निघते का तुमचं विकायला?
महिन्याचं नाही निघत.
हां.
म्हणजे सपोज चार महिन्यातून एक बॅच विकतो आम्ही, तसे करून तीन बॅचेस वीस विकतो वार्षिक.
हं. अच्छा, किती किती नगाच्या तरी?
तरी ब हो वीस वीस नगाच्या विकतात सरासरी.
वीस वीस नगाच्या सरासरी वीस वीस नगाच्या. आणि किंमत काय भेटते म्हणलं याची?
साडेआठ हजार.
साडेआठ हजार किंमत भेटते नगाप्रमाणे.
हां.
नगाप्रमाणेच विकता, किलोप्रमाणे विकत नाही याची.
नका पण नाही
अच्छा, तर अ, आता आपण पाहिलं की हा व्यवसाय कसा केला जातो, याच्यामध्ये प्रॉफिट किती आहे आणि किती रुपयाला विकतात आणि त्याचं खाद्याचं नियोजन वगैरे कसं आहे. तर अ, आता जर कोणाला जर हा व्यवसाय आपल्याकडे साधारण केला जात नाही, जास्त लोकं करत नाही कारण याच्यामध्ये भटकंती जास्त असते, तर तुम्हाला काय वाटते की हा व्यवसाय लोकांनी केला पाहिजे का?
नाही
जे उत्सुक असेल की याच्यामध्ये खरंच प्रॉफिट आहे, नफा आहे?
लोकं करू शकत नाही, कारण की याच्यामध्ये जीवाचे हाल खूप आहे.
हाल खूप आहे.
हां.
हां, म्हणजे भटकंती जास्त करावं लागते.
आणि हा हा आमचा पारंपरिक व्यवसाय आम्ही आता हा जोपासला आहे.
हं, हं,
हा एक व्यवसाय, आम्हाला दुसरा काम येत नाही.
हं, हं.
अशिक्षित अडाणी लोकं, तर हा व्यवसाय आमचा स म्हणजे पारंपरिक चालू आहे.
अच्छा. अ, जर आता बंदिस्त पण लोकं करतात तर त्याच्यामध्ये मेंढीपालन बंदिस्त होऊ शकते का तुमच्या मते?
बंदिस्त हा बंदिस्त होऊ शकते, पण त्याच्यासाठी स्वतःची जमीन लागेल ना मालकीची.
हं. अच्छा.
आमच्याकडे स्वतःची मालकीची जमीन नाही.
नाही. हं.
त्याच्यानी आम्ही बंदिस्त करू शकत नाही आणि एवढ्या जनावराला बंदिस्त करून चारा कुठून घालायचा?
चारा कुठून आहे.
हां.
पण जर कमी अ, जर आपण मेंढ्या घेतल्या आणि बंदिस्त जर केलं तर त्याच्यामध्ये चांगलं होऊ शकते आपलं प्रोडक्शन, जागा असेल.
हा, चाळीस नागाचं चाळीस नागाचं चार पाच एकरामध्ये नियोजन मस्त होतं आहे बंदिस्त.
हं. अच्छा. तर म्हणजे अ, एक एखादी एकर जर जमीन असली तर त्याच्यामध्ये पण होऊ शकते आपलं, म्हणजे हं, वीस पंचवीस जनावराचं होऊ शकते.
हा, वीस पंचवीस जनावराचं नियोजन.
आणि याच्यासाठी म्हणजे त्यांना बंदिस्त शेड लागते की आपण ओपनमध्येच ठेवू शकतो तिथे?
नाही, आता बंदिस्त केल्यावर शेड मग. हां.
शेडमध्ये ठेवू शकतो आपण. तर आता आपण पाहिलं की अशा पद्धतीने याचं नियोजन वगैरे सर्व राहते. तर तुम्हालासुद्धा हा व्यवसाय जर आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि इतर शेतकऱ्यांसोबतसुद्धा शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.